नमस्कार, SN news मध्ये आपले स्वागत. आजच्या विशेष घडामोडीसोबत मी उज्ज्वला उल्हारे. तांदळी दुमाला येथे शिवलीलामृत पारायण व शिवनाम जप भव्य भागवत कथा सोहळ्यास प्रारंभ. सप्ताह सोहळ्यामध्ये भाविकांचा सक्रिय सहभाग, परिसर भक्तिमय. देवनदी आणि जंजाळी नदी तीरावर निगडे परिवाराची शेती असून यामध्ये प्रामुख्याने तांदळाचे पीक घेतले जात होते. येथे तांदळाच्या राशीमध्ये स्वयंभू पिंड प्रगट झाली, त्यामुळे यास तांदळेश्वर नाव संबोधले गेले असून येथे तयार झालेल्या लोकवस्तीला तांदळी दुमाला हे नाव पडले, ही आख्यायिका आहे. या तांदळेश्वराचा शिवलीलामृत शिवनाम जप सोहळा 11 वर्षापासून चालत असून यामध्ये पहाटे 4 वाजता तांदळांचा व प्रामुख्याने बेलाच्या पानाचा जप केला जातो. यथासांग अभिषेक यामध्ये सर्व स्तरातील भाविकांचा तसेच महिला भगिनींचा सक्रिय सहभाग असतो. चालू वर्षीही यथासांग पूजापाठ करत हरिभक्त परायण सोमनाथ महाराज बारगळसर यांच्या कीर्तनाने हा सोहळा प्रारंभ झाला. तसेच महाशिवरात्री निमित्ताने हरिभक्तपरायण वैष्णवी ताई सुपेकर यांचे श्रवणीय कीर्तनाचा भाविक भक्तांनी लाभ घेतला.
तुळशी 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 असं भजन करा. जर तुम्ही तुळशी नावाचं जर भजन केलं ना तर खोटं सांगत नाही तुम्हाला, तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत ना त्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. इच्छिली पुरली मानसी, तुमच्या मनातल्या ज्या इच्छा आहेत ना, जे तुमचं मनोरथ आहे ना ते पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. इतकी तुळशी नामामध्ये ताकद आहे बाबा, कळलं का? आणि म्हणून स्वतःचे आमचे नाथबाबा सांगतात की मला सुद्धा तुळशी नामाचा इतका मोठा छंद लागला, इतका मोठा आवड लागली की मी सुद्धा सकाळी उठल्यानंतर मी तुळशी मातेचं भजन केल्याशिवाय राहत नाही. आणि तुळशी मातेचं मी भजन करतो ना तर माझ्या जीवनामध्ये खूप मोठा आनंद निर्माण झालेला आहे.
सदर सप्ताह सोहळ्यामध्ये 7 दिवस तांदळाचा बेलपत्राचा जप, पालखी मिरवणूक, शिवलीलामृत पारायण, शिवनाम जप, काल्याचे कीर्तनाने साजरा होणार असून वातावरण भक्तिमय रसात रंगणार आहे.
हा खास खबर विशेष घडामोडीसह आपल्या हक्काच्या SN news 1 या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. प्रतिनिधी उज्ज्वला उल्हारे, SN news Shrigonda.